स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेमधील गणित आणि गणितामधील गुणोत्तर व प्रमाण यातील काही मूलभूत संकल्पना पाहणार आहोत आणि मग त्याच्यावरील उदाहरणं पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पहिला भाग आपला गुणोत्तर व प्रमाण आणि चलन याच्यामधील पहिल्यांदा गुणोत्तर कशाला म्हणायचं हे आपण समजून घेऊया. गुणोत्तर कशाला म्हणायचं हे समजून घेऊया, कारण याच्यावर वस्तुनिष्ठ प्रश्न येणार नाही, फक्त या गोष्टी आपल्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. जेव्हा दोन राशींची तुलना भागाकाराने केली जाते त्या भागाकाराला किंवा त्या संख्येच्या भागाकाराला गुणोत्तर म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ बघा, चौदा वह्या आहेत आणि दोन विद्यार्थी आहेत. वह्या आणि विद्यार्थी यांचं गुणोत्तर म्हणजेच काय, चौदा व दोनचा भागाकार. किंवा ऐंशी किलोमीटर अंतर आहे आणि चाळीस किलोमीटर पर तास पर हावर वेग आहे, हे भागाकाराच्या स्वरूपात लिहिणं म्हणजेच गुणोत्तर आहे. आता दोन राशीमध्ये जे गुणोत्तर असतं ते गुणोत्तर दाखवण्यासाठी हे चिन्ह म्हणजेच एका खाली एक दोन टिंब हे चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ आपल्याकडे दिलेलं आहे चारचे सात सी गुणोत्तर, म्हणजेच ह्या दोन राशी आल्या चार आणि सात, या दोन राशींचा भागाकाराच्या स्वरूपात तुलना म्हणजे चार भागिले सात केलं. परंतु ते लिहिताना जर गणित भाषेत लिहायचं असेल तर आपण चिन्ह कोणतं वापरतो, तर एका खाली एक असे दोन चिन्ह वापरतो. आणि इथं लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे जेव्हा चारचे सात सी म्हटले त्यावेळेस ज्याचे म्हटले ती संख्या भागाकाराच्या रूपात लिहित असताना अंशस्थानी येणार आणि ज्याच्या सी म्हटले ते नंतर किंवा छेदस्थानी येणार. आणि गुणोत्तराच्या स्वरूपात लिहित असताना ज्याच्या च्या चे ची वापरले ते पहिल्यांदा येणार आणि ज्याच्या सी म्हटले ते नंतर येणार या चिन्हाच्या. उदाहरणार्थ हेच जर सातचे चार सी असं म्हटलं तर सात छेद म्हणजे सात अंश असणार आहे आणि चारशे म्हटलंय त्याच्यामुळे चार छेद असणार आहे. आणि हे गुणोत्तर भागाकाराच्या स्वरूपात लिहिले, तुलना केली, परंतु ए गुणोत्तर प्रमाण दाखवताना सातास चार असे दाखवले जाते. आता हे गुणोत्तर दाखवताना पुन्हा एक काळजी घ्यावी लागते, ती काळजी म्हणजे हे गुणोत्तर नेहमी अतिसंक्षिप्त रूपात असतं. म्हणजे ते कसं बघा, समजा अठ्ठावीस आणि एकोणपन्नास या दोन संख्या आहेत आणि यांचं गुणोत्तर काढायचं आहे, किंवा अठ्ठावीस एकोणपन्नास असं लिहिलं तर इथं चुकीचं काय होतं, कारण आपल्या असं लक्षात येतंय अठ्ठावीस आणि एकोणपन्नास हा जो भागाकाराच्या स्वरूपात लिहिलेला संख्या आहे किंवा अपूर्णांक आहे, या अपूर्णांकाला आपण याचा छेद आणि अंश छोटा असणारा म्हणजे संक्षिप्त असणारा सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो. ह्याला सात न भाग जातो सात, याला भागणार चार, सात न भाग जातो चार होतो, म्हणजे चारास सात. किंवा आणखीन एक उदाहरण पाहूया आपण, एकशे पंचवीस आस पंधरा, एकशे पंचवीस आस पंधरा. आता पंधरा आणि एकशे पंचवीस यांना सुद्धा आपण छोटं रूप देऊ शकतो आणि याचं गुणोत्तर लिहायचं म्हणजे याला अतिसंक्षिप्त रूप द्यावं लागणार आहे. अतिसंक्षिप्त रूप द्यायचं म्हणजे अंशाला आणि छेदाला मोठ्यात मोठी जी संख्या भागू शकते दोन्हीला आपण ती शोधणे. इथं पंधराला पंधराला भाग जातो एक आलं, पंधराला सॉरी पंधराला पाच न भाग जातो तीन आलं, एकशे पंचवीसला पाच न भाग जातो पाच दुणे दहा, उरले दोन, दोनच्या पुढे पाच, म्हणजे एकशे पंधरा छेद पंधरा, एकशे पंचवीस छेद पंधरा हे गुणोत्तराच्या स्वरूपात लिहिताना पंचवीस छेद तीन किंवा पंचवीस तीन असे लिहायला लागते. म्हणजे गुणोत्तर नेहमी कसं लिहितो आपण, अतिसंक्षिप्त रूपात लिहितो. बघा पुढे आपल्याला असं सांगितलंय, एकाच प्रकारच्या दोन राशींचे गुणोत्तर काढताना, एकाच प्रकारच्या दोन राशींचं गुणोत्तर काढताना त्यांची एकके समान असली पाहिजे, एकक समान करून घ्यावं लागते. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे गुणोत्तराला एकक नसतं, गुणोत्तर फक्त प्रमाण या चिन्हाचा वापर करून आपण लिहितो, त्याला एकक नसतं. गुणोत्तरामध्ये आपण एककाचा उल्लेख करत नाही. आता समान करून घ्यायचं, त्या राशीचं गुणोत्तर समान करून घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं ते थोडक्यात बघूया. आपल्या समोर एक उदाहरण आहे, पंधरा सेकंद व एक मिनिट पंधरा सेकंद या दोन राशीपैकी आपल्याला दोन राशी दिलेत. पहिली राशी काय आहे बघा, पहिली राशी आपल्याला दिली आहे पंधरा सेकंद आणि दुसरी राशी दिली आहे दुसरी राशी दिली आहे एक मिनिट पंधरा सेकंद. आता आपण मागा पाहिल्याप्रमाणे या दोन राशींचं गुणोत्तर काढताना ह्यांना आपण भागाकाराच्या रूपात मांडतो. मग यांना जर भागाकाराच्या रूपात मांडायचं म्हटलं तर पंधरा अंशस्थानी येईल आणि एक मिनिट व पंधरा सेकंद हे छेदस्थानी येणार आहेत. परंतु आता इथं आपल्याला असं सांगितलंय की एकाच प्रकारच्या दोन राशींचे गुणोत्तर काढताना राशी वेळ आहे, पहिली वेळ आहे पंधरा सेकंद, दुसरी पण राशी वेळ आहे, मात्र इथं एक मिनिट आणि पंधरा सेकंद हे त्याचं एकक आहे, हे त्याचं एकक आहे. इथं दोन वेगवेगळे एकक आले, एक मिनिट आणि पंधरा सेकंद. आपल्याला माहित आहे एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, ते साठ सेकंद आणि हे पंधरा सेकंद म्हणजेच पंच्याहत्तर सेकंद. पहिली राशी आपली झाली पंधरा सेकंद आणि दुसरी राशी झाली आपली पंच्याहत्तर सेकंद. म्हणजेच हे गुणोत्तर लिहिताना आपण एकक लिहित नाही, त्यामुळे हे सेकंद सोडून दिलं आणि पंधरा छेद पंच्याहत्तर हे सेकंद आपण का सोडतोय तर गुणोत्तराला आपण एकक घेत नाही. पंधरा सेकंदाची आता इथं पुन्हा दुसरी लक्षात घ्यायची गोष्ट कोणची, पहिल्या राशीचे चे कशाला आले, पहिल्या राशीला, त्यामुळे पहिलीच राशी पहिल्यांदा घेतली, दुसऱ्या राशीशी दुसरी राशी छेदस्थानी घेतली आणि यांचं गुणोत्तर. आता गुणोत्तर लिहिताना मग डायरेक्ट असं लिहू शकतो का आपण, पंधरा पंच्याहत्तर लिहू शकतो का, तर नाही. आपण थोड्या वेळापूर्वी बघितलेला नियम असा सांगतो की या गुणोत्तर संख्यांचं या राशींचं गुणोत्तर काढत असताना ते नेहमी अतिसंक्षिप्त रूपात लिहायचं असतं, छोट्या रूपात लिहायचं असतं. आणि मग पंधरा आणि पंच्याहत्तर दोन्ही संख्येला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आपल्याकडे आहे पंधरा, पंधरानं पंधराला भागलं एक आलं आणि पंधरानं पंच्याहत्तरला भागलं पाच आलं. म्हणजेच हे प्रमाण असं नसून एकास पाच असं आहे. आणि ते वाचन आपण असं करतो, हे चिन्ह गुणोत्तराचं एकास पाच गुणोत्तर आहे आणि ह्यातलं जे प्रमाण असतं ते के असतं, ते पुढे शिकणार आपण तो स्थिरांक असतो. किंवा आपल्याला काही वेळेस ह्या गुणोत्तर प्रमाण याच्यावर आधारित काही रेल्वेचे गणित असतात, काही रेल्वेचे गणित असतात, तिथं रेल्वेचा वेग दिलेला असतो आपल्याला, रेल्वेचा वेग तासी तासी ताशी दिलेला असतो आणि तो समजा चाळीस किलोमीटर प्रति हवर असा दिलेला आहे. आणि आपल्याला विचारलं असतं एखादा पूल पूल ओलांडण्यासाठी किंवा एखादा खांब ओलांडण्यासाठी खांब ओलांडण्यासाठी लागणारा वेळ. आता इथला वेळ तासात आहे, इथलं अंतर किलोमीटर मध्ये आहे, त्याच्याबरोबर आपल्याला तिथं रेल्वेची लांबी पण दिलेली असते. रेल्वेची लांबी दिलेली असते मीटर मध्ये, इथं किलोमीटर मध्ये दिलंय, रेल्वेची लांबी समजा मीटर मध्ये दिलेली आहे. त्यावेळेस आपल्याला सर्वप्रथम या राशीला मीटर आणि सेकंदामध्ये बदलून घ्यावं लागतं. मग ते कसं होणार बघा, एका किलोमीटर मध्ये मीटर किती असतात? हजार. इथे चाळीस किलोमीटर म्हणजेच मीटर किती होणार आहे? चाळीस हजार. एका तासात मिनिट असतात साठ आणि एका मिनिटात सेकंद असतात साठ, म्हणजे सेकंदात रूपांतर करताना साठ गुणिले साठ, किंवा हे अजून आपण असं लिहू शकतो छत्तीसशे सेकंद. आणि मग याला म्हणतात राशींचं समान करून घेणं. आणि मग याच्यानंतर आपण उदाहरण सोडू शकतो. गुणोत्तर प्रमाण या घटकावर आपल्याला वेळ, अंतर, वेग म्हणजे रेल्वेची उदाहरण असतील, काम, काळ, वेग म्हणजे एवढे मजूर एवढ्या दिवसासाठी लावले तर एवढं काम, ही उदाहरणं असतील. किंवा एखादा पाण्याची टाकी आहे, एवढे नळ चालू असताना एवढ्या वेळात भरते, एवढे नळ रिकामे असताना एवढ्या वेळात रिकामे होते, अशा प्रकारची उदाहरणं सोडवताना आपल्याला हे गुणोत्तर प्रमाण उपयोगी पडणार आहे. आणि तिथं आपल्याला ही एकक समान करून घ्यावी लागणार आहे. हे पुन्हाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहणार आहोतच. अशा पद्धतीने आपण आतापर्यंतची माहिती काय पाहिली की गुणोत्तर प्रमाणाला गुणोत्तराला एकक नसतं, परंतु दोन राशींचं गुणोत्तर काढत असताना जर त्या दोन राशींचं एकक वेगवेगळं असेल तर एकक काय करून घ्यावं लागतं? समान करून घेतलं. इथं मिनिटाचं करून घेतलं, इथं आपण किलोमीटरचं करून घेतलं, अशा पद्धतीने आपल्याला रूपांतर करून घ्यावं लागणार आहे. जेव्हा दोन वेगवेगळे गुणोत्तर आपल्या समोर दिले असतात आणि ती गुणोत्तर समान असतात त्यावेळेस त्या गुणोत्तरातील म्हणजे पहिल्या गुणोत्तरातील दोन संख्या आणि नंतरच्या गुणोत्तरातील दोन संख्या म्हणजे एकूण चार संख्या ह्या प्रमाणात आहेत असं म्हटलं जातं. कशात आहेत म्हटलं जातं? प्रमाणात आहेत असं म्हटलं जातं. आणि हेच प्रमाण आपण पुढे मगा म्हटल्याप्रमाणे रेल्वेची उदाहरणं असतील, काळ काम वेग असेल किंवा नळी आणि पाईपचं टाकीचं उदाहरण असेल, त्या उदाहरणात आपण वापरतो. मग ते उदाहरणाचं उपयोजन कसं होतं त्यासाठी एक आपण उदाहरण पाहतोय. बघा इथे चार संख्या दिले, चार, आठ, दहा, वीस या गटातील संख्या प्रमाणित आहेत का ते ठरवा असं आपल्याला सांगितलंय. मग आपण गुणोत्तर म्हटल्याप्रमाणे दोन राशींचा भागाकार करतो. पहिल्यांदा या दोन राशीचा भागाकार करू, चार छेद आठ आणि नंतर ह्या दोन राशींचा भागाकार करू दहा छेद वीस. परंतु गुणोत्तर शिकत असताना आपण जे शिकलोय गुणोत्तर नेहमी अतिसंक्षिप्त रूपात लिहितात, बरोबर. तर अतिसंक्षिप्त रूपात गुणोत्तर लिहित असताना याला अतिसंक्षिप्त रूप द्यावं लागेल आणि यालाही अतिसंक्षिप्त द्यावं लागेल. मग अतिसंक्षिप्त रूप देत असताना आपण काय करतो, ह्या अंशाला आणि छेदाला दोघांना पण एकाच वेळी ज्या मोठ्यात मोठ्या संख्येनं भाग जातो ती संख्या शोधतो. चार एके चार, चार दुने आठ, म्हणजे ह्या पहिल्या राशीचं गुणोत्तर आलं एकास दोन. त्याच्यानंतर आपण ह्या दोन राशीकडे येऊया, दहा छेद वीस. दहा आणि वीस दोन राशी आहेत, याला पण अतिसंक्षिप्त गुणोत्तर काढायचं म्हटलं अतिसंक्षिप्त रूप द्यावं लागणार आणि अतिसंक्षिप्त रूप द्यायचं म्हटलं तर आपल्या लक्षात येते दहा एके दहा, दहा दुने वीस, म्हणजे याचंही गुणोत्तर आलं एकास दोन. हे गुणोत्तर एकास दोन आहे, हे गुणोत्तर एकास दोन आहे, म्हणजेच दोन गुणोत्तरे समान आली. दोन गुणोत्तरे समान आली ह्याचाच अर्थ ह्या चार, आठ, दहा आणि बा वीस ह्या संख्या कशा आहेत, प्रमाणात आहेत. कशा आहेत, प्रमाणात आहेत. आणि ज्यावेळेस ह्या संख्या प्रमाणात असतात त्यावेळेस पहिल्या संख्येचा शेवटच्या संख्येशी, पहिल्या संख्येचा शेवटच्या संख्येशी आणि मधल्या दोन संख्यांचा गुणाकार, म्हणजेच बघा पहिली संख्या चार आणि शेवटची संख्या वीस, या दोन्हीचा गुणाकार बरोबर मधल्या दोन्हीचा गुणाकार असतो. होतोय का बघा, वीस चोक ऐंशी, आठ दहा ऐंशी, किंवा हे असं पण आपण म्हणू शकतो आठ गुणिले दहा ऐंशी, चार गुणिले वीस ऐंशी. म्हणजे प्रमाणात आहेत का नाही ठरवायला आपण दुसऱ्या पद्धतीने अतिसंक्षिप्त रूप न देता दुसरी पद्धत कुठली वापरू शकतो, पहिली संख्या गुणिले शेवटची संख्या, पहिली संख्या गुणिले शेवटची संख्या आणि मधल्या दोन दुसरी गुणिले तिसरी, जर गुणाकार सारखा आलं तरी सुद्धा आपण त्यांना काय म्हणू शकतो, त्या संख्या प्रमाणात आहेत असं म्हणू शकतो. बघा इथं पुढे आपल्याला अशी माहिती बघायची आहे, जेव्हा एका राशीची किंमत बदलते, म्हणजे आता दोन गुणोत्तर आहेत आपल्याकडे, त्यातलं पहिलं गुणोत्तर समजा आणि त्या पहिल्या गुणोत्तरातली दुसऱ्या गुणोत्तरात जाताना एका राशीची किंमत बदलली आहे, ह्याचाच अर्थ गुणोत्तर सारखं राहण्यासाठी दुसऱ्या राशीची सुद्धा किंमत काय होणार आहे, बदलणार आहे. म्हणजे एका राशीची किंमत बदलली की तिच्याशी संबंधित असणारी दुसरी राशी सुद्धा बदलणार आहे आणि या बदलाला चलन म्हणतात. आणि हा बदल दोन प्रकारचा असतो, पहिली राशी वाढली तर दुसरी राशी सुद्धा वाढतेच तिच्याशी संबंधित असणारी, किंवा पहिली राशी कमी झाली तर दुसरी राशी उलट होते, तिच्याशी संबंधित असणारी वाढते. हे चलन असतं. आणि चलनाचे पुन्हा दोन प्रकार आहेत, ते पुढे बघतोय आपण, समचलन आणि व्यस्त चलन. अशा पद्धतीनं चलन असतं. आता बघा इथं उदाहरण बघू. गणेश दररोज दोन मराठी कथा वाचतो, म्हणजे गणेशचा दररोज म्हणजे समजा एक आहे, एक दिवस घेतला, ही पहिली राशी आहे आणि कथा ही दुसरी राशी आहे. आता एक दिवस आहे, गणेशने वाचलेल्या कथा किती झाल्या? दिलेल्या माहितीनुसार दोन झाल्या. पण समजा गणेशनं पाच दिवस कथा वाचल्या, म्हणजे पहिली राशी बदलली, दुसरी राशी कथा बदलणार आहे. गणेशनं पहिल्या दिवशी किंवा एका दिवशी दोन कथा वाचलेल्या, एका दिवशी दोन वाचतोय, त्या एका दिवसाचा बदल होऊन पाच दिवस झाले तर म्हणजे या दोन्हीतलं जे गुणोत्तर आहे, प्रमाण आहे, त्याच्यानुसार हे पण बदलणार आहे. आणि मग इथली राशी सुद्धा बदलले. गणेशच्या कथा किती होणार आहे? एका दिवसाला दोन प्रमाणे, पाच दिवसाला दोन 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 याप्रमाणे दहा होणार आहेत. ही राशी वाढली, ही पण राशी वाढली. आता दुसरं एक उदाहरण बघू आपण. वर्गात वर्गात तीस विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? तीस विद्यार्थी आहेत. आणि वह्या आहेत त्यांना वाटण्यासाठीच्या साठ वह्या आहेत त्या त्यांना वाटण्यासाठीच्या साठ. त्याच वह्या वाटल्यानंतर प्रत्येकाला किती येतात ते आपल्याला माहित आहे. किती येतात? दोन येतात. पण आता वर्गात विद्यार्थी आहेत वीस, संख्या बदलली, हिच्याशी संबंधित वह्या साठच आहेत, त्या सारख्याच वह्या त्या, परंतु प्रत्येकाला येणाऱ्या वह्या किती असणार आहेत? राशी बदलली. इथं विद्यार्थी कमी केले पण मिळणाऱ्या वह्यांची संख्या काय झाली? वाढली. एक राशी बदलली की दुसरी संबंधित बदलली. हा बदल उलट असू शकतो किंवा बरोबर असू शकतो. तो उलट असेल तर त्याला म्हणायचं व्यस्त चलन, तो प्रमाणात असेल तर त्याला म्हणायचं समचलन. पुन्हा एकदा आपण पुढे माहिती पाहतोय. बघा, गुणोत्तर किंवा प्रमाणामध्ये समचलन, चलन पुढे आलोय आणि चलनातलं पुन्हा समचलन. समचलन कसं असतं? जेव्हा त्या गुणोत्तरात किंवा प्रमाणात किंवा त्या चलनामध्ये दिलेल्या राशीमधली पहिली बाब वाढते तेव्हा तिच्याशी संबंधित दुसरी बाब सुद्धा वाढते, किंवा दिलेल्या गुणोत्तरातील दिलेल्या प्रमाणातील एक बाब बाब आपण कमी केली तर तिच्याशी संबंधित असणारी दुसरी दुसरी बाब सुद्धा कमी होते. ह्याचाच अर्थ काय होतो, त्या दोन बाबींचं प्रत्येक परिस्थितीमध्ये गुणोत्तर काय होतं, स्थिर राहतं. आणि मग गुणोत्तर जर स्थिर असेल तर त्याला आपण समचलन म्हणतो. कसं ते बघूया आपण. समजा आपल्याकडं वीस पेन आहेत, वीस पेन घेतलेत आणि वीस पेन घेतले असता आपल्याला पेनची किंमत म्हणून शंभर रुपये द्यावे लागतात. किती रुपये द्यावे लागतात? शंभर रुपये द्यावे लागतात. समजा आपण पेनची संख्या कमी केली, आता आपल्याकडे शंभर रुपये द्यायला नाही तर म्हणून आपण काय केलं, पेनची संख्या कमी केली, पेनची संख्या आपण पाच घेतली, पाचच पेन घेतले, तर द्यायला लागणारी जी रक्कम आहे म्हणजे ही राशी आपली बघितल्या दोन बाबी, पेन आणि रुपये ह्या दोन बाबी आहेत. आता एक बाब आपण पेनची काय केली आहे इथं कमी केली आहे, वीस वरून आपण पाच वर आलो. मग दुसरी बाब काय होत्या बघूया आपण. वीस पेन घेतला असताना शंभर रुपये देतोय आपण, पाच पेन घेतो म्हणल्यावर आपल्याला काय करा रुपये काय होणार आपले कमी होणार, आणि पाच पेन घेताना आपल्याला किती द्यावं लागणार आहेत, पंचवीस रुपये द्यावे लागणार आहेत. म्हणजे ही सुद्धा बाब काय झाली, कमी झाली. ही बाब कमी झाली म्हणजे ही बाब कमी झाली. समजा माझ्या विद्या शाळेतली विद्यार्थी संख्या जास्त आहे, वीस पेक्षा चाळीस आहे, मला चाळीस पेन घ्यावे लागणार आणि मग चाळीस पेन घेताना माझी बाब आता ही काय झाली, पहिली बाब वाढली, वाढली म्हणजे वाढताना दुप्पट झाली, लक्षात येते माझ्या, इथं कमी झाली होती इथं वाढले, आणि वाढली म्हणल्यानंतर द्यायची रुपये ही दुसरी बाब जी आहे ती सुद्धा काय होते, वाढते, ती सुद्धा दोनशे होते. म्हणजेच ज्यावेळेस आपण एक बाब कमी करतो त्यावेळेस तिच्या संबंधित दुसरी बाब कमी होते, किंवा एक बाब आपण वाढवतो तेव्हा तिच्याशी संबंधित दुसरी बाब वाढते. हे उदाहरण आहे समचलनाचं, म्हणजे गुणोत्तर नेहमी सम राहते. आणि मग समचलनामध्ये हे गणिती भाषेत लिहितात कसं, यम ही पहिली राशी ही काय आहे, समप्रमाणात आहे, कुणाशी, एन सी. समचलनामध्ये यम ही राशी एन सी गुणोत्तरात आहे किंवा प्रमाणात आहे, समचलनात आहे असं म्हणतात. हे समचलनाचं चिन्ह आहे. आणि मग या प्रमाणाचा स्थिरांक आपल्याला माहित असायला पाहिजे. ज्यावेळेस आपण समचलनाची उदाहरणं सोडवणार आहोत त्यावेळेस आपल्याला समचलनाचा स्थिरांक माहित पाहिजे. आणि स्थिरांक गणिताच्या भाषेत के के या अक्षराने दाखवतात, कॉन्स्टंट. आणि मग तो कसा असतो, तर के बरोबर या दोन्हीचा गुणाकार, यम आणि एन यांचा, सॉरी यम भागिले एन, यम आणि एन नाही, यम आणि एन यांचा भागाकार असतो. के म्हणजे काय असतं, या यम ला ए एन इकडे आणून भागिले असतं. स्थिरांक ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस M directly proportional to N असं म्हणतात. आणि इथं त्याचा जो स्थिरांक आहे किंवा प्रमाण आहे ते के कॉन्स्टंट म्हणतात. आणि ते काढण्यासाठी काय करावं लागतं, यम भागिले एन, म्हणजेच इथं बघा शंभर भागिले वीस केलं बे पंचे दहा. इथलं प्रमाण काय आलं? पाच आलं. आणि मग पाचच्या प्रमाणात ते वाढणार आहेत आपण किंवा कमी होणार आहेत. पेनची संख्या आपण कमी केली, त्या पेनच्या संख्येला या पाच न गुणलं की पुढची आपल्याला रुपयाची संख्या आली. पेनची संख्या आपण वाढवली, दोन गुणले दोन झालं, त्यामुळं पेनच्या संख्येला दोन न गुणलेल्या संख्येला पुन्हा रुपयाच्या संख्येला पण आपण किती न गुणलं? दोन न गुणलं. अशा पद्धतीनं समचलनाची उदाहरणं असतात. बघा, व्यस्त चलन समजून घ्यायचं आपल्याला. जेव्हा गुणोत्तरातील किंवा चलनातील एक बाब आपण कमी करतो, पहिली बाब कमी केली तेव्हा तिच्याशी संबंधित दुसरी बाब दुसरी बाब काय होते? वाढते. एक कमी केले, एक वाढले, उलट झाले, उलटलाच आपण व्यस्त म्हणतो. किंवा जेव्हा एक बाब आपण वाढवतो, इथं वाढवले आता, तेव्हा तिच्याशी संबंधित दुसरी बाब काय होते? कमी होते, म्हणजेच उलटच होतं इथं पण. आणि अशा वेळेस त्या दोन बाबींचा जो गुणाकार असतो तो काय असतो? स्थिर असतो. आणि मग अशा चलनाला व्यस्त चलन असे म्हणतात. कसे? व्यस्त चलन म्हणतात. आता व्यस्त चलनाचं आपलं उदाहरण बघायचं. बघा, आपल्याकडे एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाची पानं किती ते आपल्याला माहित नाही, पण जर त्याची रोज आपण वीस पृष्ठ वाचली, किती वाचली? वीस वाचली पृष्ठे, रोज वीस वाचली तर दिवस लागतायत पुस्तक संपायला पंधरा. किती दिवस लागतायत? पंधरा. म्हणजे पृष्ठ ही एक बाब आहे आणि दिवस ही एक बाब आहे. समजा मी पृष्ठ वाचायची संख्या कमी केली, म्हणजे रोज मी पृष्ठ म्हणजे पान, मी रोज फक्त पाचच पान वाचायला चालू केली, तर ते पुस्तक संपायला लागणारे दिवस हे वाढणार आहेत. आता ते वाढणार कसे? या दोन राशीचा गुणाकार स्थिर असतो, म्हणजेच एक बाज कमी व्हायला लागली तर दुसरी वाढते. त्यावेळेस काय होतं, या दोन बाबी ज्या आहेत त्यांचा गुणाकार स्थिर असतो. म्हणजे या दोन्हीचा गुणाकार आला तीनशे, आणि मग या तीनशेला जर ह्या नंतरच्या एका बाबीनं भागलं तर उरलेली दुसरी बाब आपल्याला मिळते. साठ दिवस लागणार आहेत. किंवा रोज वाचवायची वाचायची पृष्ठांची संख्या मी वाढवली, वीस वरनं मी काय केली, तीस केली संख्या. रोज मी काय करायला लागलो, पृष्ठ तीस वाचायला लागलो. मग किती दिवस लागतील? तर ते पण परत बघा, गुणाकार स्थिर असतो, यांचा गुणाकार तीस आहे आणि मग गुणाकाराला जर मी नंतर वाढवलेल्या पृष्ठाच्या संख्येनं भागलं तर पुढचे दिवस येणार आहेत, ते येणार आहेत दहा दिवस. म्हणजे हे उदाहरण आहे व्यस्त चलनाचं. आणि व्यस्त चलनात M indirectly proportional to N असं असतं, ते असं दाखवतात. याचा अर्थ एक बाजू वाढली तर दुसरी बाजू कमी होते, दुसरी बाजू कमी झाली तर एक पहिली बाजू वाढते, असा याचा अर्थ होतो. हे व्यस्त प्रमाण असं दाखवतात, एक छेद एन न दाखवतात. आणि इथं स्थिरांक किंवा कॉन्स्टंट के हा काय असतो म्हणून सांगितलं, गुणाकारा एवढा असतो. म्हणजे के ची किंमत काय असते, एक बाजू वाढली आणि एक बाजू कमी झाली त्यावेळेस एम एन असते, गुणाकारा एवढे असते. अशा पद्धतीनं आज आपण गुणोत्तर व प्रमाण या उपघटकावरील किंवा चलन या उपघटकावर काही मूलभूत गोष्टी बघितल्या आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य शासनाच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परीक्षा परिषदेनं जे आपल्या आठवी शिष्यवृत्तीसाठी मार्गदर्शक पुस्तिका काढलेली आहे त्यातील नमुना सराव नमुना प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तर उद्याच्या व्हिडिओला नक्की भेट द्या. धन्यवाद.